अक्कलकोट तालुक्यात जोराचा अवकाळी पाऊस. अक्कलकोट तालुक्यातील बासलेगाव परिसरात आज शनिवारी दुपारी वादळी वाऱ्यासह जोराचा अवकाळी पाऊस झालेला आहे. दिवसभर उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळालेला आहे. मात्र द्राक्षासारख्या फळाला या पावसाचा फटका बसलेला आहे.
ಕಬ್ಬ್ ಹಚ್ಚಲಿಕ್ಕೆ ನೀರ್ ಆದ ನೋಡಿ ಈಗ.
ರಗಡ.
ಹಾ, ಮಿರ್ಗಕ್ಕೆ ಹಚ್ಚಿಬಿಡು.
ಅದ ಹಣ ಹೇಗೆ ಬಿಡಲಾಗ್ಯದ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಕಾರ್ನರ್ ಮ್ಯಾಗಿಂದು. ಏ, ನೀರೇನ್ ಕಾಳ.
ಬರೇ ಬರೇ.